हॅलो, नमस्कार. तर ना कधी कधी आपण सगळं काही योग्य करत असतो, पण तरी मनात एक शंका येते, लोक काय म्हणतील? हे वाक्य छोटं आहे, पण कितीतरी आयुष्य थांबवून ठेवले त्याने. आपण नवीन काही करायचं ठरवतो आणि लगेच डोक्यात विचार येतो, अरे लोक हसतील का? हे चुकीचं समजतील का? पण खरा प्रश्न असा आहे की लोक खरंच इतकं लक्ष देतात का? काही सेकंद बोलतात आणि विसरतात, पण आपण त्यांच्या शब्दांमध्ये अडकून जातो. स्वतःच्या स्वप्नांकडे न बघता मनातलं काही सांगायचं असतं, पण आपण गप्प राहतो, कारण भीती वाटते कोणी चुकीचं समजेल म्हणून. आणि हळूहळू आपण स्वतःचं खरं रूप हरवतो. पण ऐका, लोक काय म्हणतील याचं ओझं जर तुम्ही दररोज वाहत असाल तर तुम्ही त्यांना आपल्या आयुष्याचा कंट्रोल देत आहात. कारण कोणालाही तसं देऊ नका, कारण तुमचं आयुष्य हे तुमच्याच हाती आहे, त्यांच्या नाही. आजपासून एक छोटं पाऊल टाका स्वतःसाठी, स्वतःच्या मनासाठी. लोक काय म्हणतील हे सोडा आणि विचार करा, मी काय अनुभवतोय, मला काय खरं वाटतंय. शेवटी लोक येतात आणि जातात, पण तुम्ही मात्र कायम स्वतःसोबत राहणार आहात. म्हणूनच फक्त लोकांना खुश ठेवण्यासाठी स्वतःला गमावू नका. कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. छोड़ो बेकार की बातों में कहीं बीत न जाए रहना. Thanks for watching. Bye.